नमस्कार ताई, मोरिंगा पापडची पॅकिंग चालू झालेली आहे. सध्या आपलं मोरिंगा पापड खूप धुमाकूळ घातलेलं आहे, कारण औषधी गुणासह आपलं पापड आहे. मोरिंगा म्हणजे औषध समजायचं ते. तर तुम्ही एकदा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा व तुम्हाला तुमची ऑर्डर घरपोच मिळून जाईल. तर तुम्हाला तळलेली मोरिंगा पापड दाखवते ताई मी. हा मोरिंगा पापड ते तळलेलं, ह्याची साईज तुम्हाला छोटी साईज दाखवते ह्याच्यातली. हा कच्चा आहे, हा तळलेला आहे. ह्याच्यावर ऑइल कुठेतरी दिसत आहे का बघा ते. केमिकल नाही, घरगुती पापड आहे व हाताने केलेलं पापड. इतकं सॉफ्ट आहे ना ते, तुम्ही घरी एकदा जर मागविला तर पुन्हा शीताई पापड उद्योगशिवाय कोणतंच पापड तुम्ही घेणार नाही, हे मी खात्रीने सांगते ताई.